समाज उपयोगी उपक्रम राबवणारे हे मंडळ आहे बुवा. आणि गोरगरीब जनतेच्या हाकेला धावून जाणार, कुठे पूर येऊन देत चालले, स्वतःच्या जीवाची काळजी नाही, पण हे मंडळ असं आहे जीवाला जीव देणारं मंडळ. तुम्ही मगाशी सांगितलं बुवा, गरिबी, पैसे आले की गरिबी. आजचा दिवस तुम्हाला सांगतो, आज एका गाडीमधून आमदार चालले होते आणि त्या सिग्नलवर एक बारका पोरगा झेंडा घेऊन विकत होता, झेंडे. तो गाडीकडे गेला आणि त्यांना सांगितलं झेंडा घ्या. त्या साहेबांनी झेंडो घेऊक नाही. त्या साहेबांनी काय विचारलं, कशाला, रोज तुझं काय ना काय वेगळं असतं, कधी रुमाल विकतो, कधी चुरमुरे विकतो, कधी सनी लिओन, कधी शेंगदाणे विकतो, बरोबर ना? मग तू बाकी काय ठेवलंस? त्या मुलानं काय सांगल्यान, तू बाकी काय विकत नाही. त्या मुलाने सांगल्यान, मी फक्त देश विकत नाही. लक्ष दिला, बाकी सगळा ऐकतात, देश तो, कारण तो गरीब आहे. पैसे काय आहेत हो, माका येतले तुमका येतले, तुमका वाईट वाटत असं देऊन जावा. होय, वाईट वाटला येंडावून दाखवू नको माका. माझ्याकडे म्हणता मी म्हस बाळगलंय, रेड काय गाभण राहत नाही. हो खरोखर मी म्हस बाळगलंय आणि ह्यो माणूस माझ्याकडे शोधूक माका इलो, या माणसाक मी काय गावलंय नाही. पण सेम दुसऱ्या दिवशी मी ह्या माणसाच्या घराकडे गेलोय, अरे भेटले नाही ना माका, गुंडू सावंत बुवा. मी गुंडू सावंत, मी गोटीने खेळतोय. ते माझ्याकडे इले म्हणून मी दुसऱ्या दिवशी त्यांच्या घराकडे गेलोय. घराकडे गेलोय आणि विचारलंय, वहिनी बुवा गेले खय? तिनं सांगलं रेडो बांगारा त्याका घेऊन गेले. रेडो हा बाळगलेलो हेनी, असो तो टॅप लावलेलो. तो म्हणता घेऊन गेलेत पशुवैद्यकीय दवाखान्यात, म्हणून पाठसून गेलोय. पशुवैद्यकीय दवाखान्यात जाऊपर्यंत ह्यो माणूस गायब थायना रेड्याक घेऊन. मी डॉक्टरांकडे गेलोय, डॉक्टर म्हटलं गुंडू सावंत बुवा आलेले का? ते म्हणतात आली असतील, मला काय माहीत नाही, कारण भरपूर लोक आलेली, तिथे लिस्ट लावलेली ती बघा. तुम्ही म्हटलं ठीक आहे, मी लिस्ट बघलंय, पहिल्या नंबरवर नाव नाही, दुसऱ्या नंबरवर नाव नाही. बुवानी सांगितलं पहिला मालकाचं नाव आणि मग त्या जनावराचा आजार. सातव्या आठव्या नंबरवर ह्या माणसाचं नाव गुंडू सावंत आणि आजार लिहिला होता झेजरूचो असा. गाभण राहत नाही, झेजरल्यावर कशी राहणार? असू दे, हे मनोरंजन आहे. वाईट काय होत, तुमचं हसणं फक्त आमका आहे, बाकी काय नाही. तुमच्या चेहऱ्यावर हास्य बघा, एका स्माईलने जर फोटो चांगला येत असत, कारण कॅमेरामनकडे गेल्यावर तो सांगणार स्माईल प्लीज, मग दात पुढे असेल नाही तर आणि काय पुढे असेल, स्माईल प्लीज, आणि तो फोटो काढणार. मला सांगा, तुम्ही असं आयुष्यभर हसत राहिलं तर तुमचं आयुष्य किती सुखकर होणार आहे. पण कधी नाही, मैता बिता गेल्या नाही. हो, हे म्हणून सांगता मैता गेले का खायचा गाणं म्हणतो, त्या गाणं वेगळा असता.
चल चल पुढे तीन तीन वडे, ज्याचे दात पुढे त्याका चार बिस्किटचे पुढे, ज्याचा पोट पुढे त्याका भोकाचे वडे, मेंदू वडे. सन्माननीय प्रकाश सुतार यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय संतोष म्हामुनकर यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय. कैलासवासी नाना सावंत यांच्या स्मरणार्थ पखवाज वादक सतीश सावंत आणि परिवार यांच्याकडून पोखरण यांच्याकडून तुकानी मागा ना, म्हणजे अरे गाववाले आहेत ती अशी ह्या करूच नाही, यांच्याकडून माझ्यासाठी आणि आमचे पखवाजवादक यांच्यासाठी 100 100 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे सदाशिव जाधव यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. व टाय सांगा नका, घड्याळ लावलात ना रागान बघून नको, जेजुरीचो असा हा पुढचं मी जेजुरी असू दे गजराला सर. बघा हे मंडळ समाजोपयोगी उपक्रम राबवणारं हे मंडळ आहे. सदैव त्या मंडळाचा बोलबाला असतो, म्हणजे तरुण मित्र मंडळ. गोरगरीब गरजूंना मदतीला धावणारं हे मंडळ आहे. म्हणून म्हणतो बघा, गोरगरीब ही गरजूंच्या संकटकाळी मदतीला, समाजसेवा समाजहित, समाजसेवा आणि समाजहित करण्यासाठी नेहमी अग्रक्रमावर असणारे हे मंडळ बुवा म्हणजे तरुण मित्र मंडळ, बरोबर की नाही? समाजसेवा समाजहित नेहमी अग्रक्रमावर, समाजसेवा समाजहित नेहमी अग्रक्रमावर, आता जनात गाजतय सर्वांच्या हृदयावर. भजन स्पर्धा उपक्रमाच्या उदंड प्रतिसादाला, भजन स्पर्धा उपक्रमाच्या उदंड प्रतिसादाला, डबल बारीची जोड दिली हो, डबल बारीची जोड दिली हो 26 जानेवारीला. जायचा नाही माका सांगत उठाक देऊचही नाही, पण समीर कदम दिलदारा, जावा बिंदास बदलून यावा. बघा भजन स्पर्धा हा उपक्रम ज्यांनी राबवला ते तरुण मित्र मंडळ, आणि त्याला उदंड प्रतिसाद भेटला म्हणून त्याला जोड, म्हणून डबल बारीची जोड ती सुद्धा 26 जानेवारी. बघा म्हणजे ह्या काहीतरी कमवून ठेवलेला. आज हे तरुण मित्र मंडळ कधी म्हणजे असं अमरत्व प्राप्त झालेलं हे मंडळ आहे, म्हणून म्हणतो बघा, डबल बारीची जोड दिली हो 26 जानेवारीला, भजन संस्कृती जपणार हे, भजन संस्कृती जपणार हे मंडळ अजरामर आहे बघा. आणि ते अजरामर त्याचं नाव राहणार आहे. म्हणून म्हणतोय भजन संस्कृती जपणार आहे मंडळ अजरामर, भजन संस्कृती जपणार आहे मंडळ अजरामर. मना मनात जनात गाजतय सर्वांच्या हृदयावर. अमरत्वाचा अमर प्याला मिळाला मंडळाला, अमरत्वाचा अमर प्याला मिळाला मंडळाला. होत करू अन तरुण मित्र बांधील समाजाला. अमरत्वाचा अमर प्याला बघा, एकच प्याला तो वेगळो, आणि अमरत्व प्राप्त करण्याचा जो प्याला आहे तो या मंडळाला मिळालेला आहे बघा. आज तरुण यंग जनरेशन या मंडळात कार्यरत आहेत, कधी मरण नाही म्हणून म्हणतोय. नाहीतर आजकालची मंडळ असतात बघा, कोणतरी ज्येष्ठ मंडळ चालू करतं आणि 5-6 महिने झाले, 5-6 वर्ष झाली काय त्या मंडळ गायब. कारण पुढचा जनरेशन असतात पैसे जमा करणार, चल आज संध्याकाळी पार्टी, बरं ना. आज तुमका सांगतोय गावाला जर आलात फॅशन झालेली आहो, दारू पिणं ही फॅशन झालेली आहे. कोणाची हळद असा दे पार्टी, लगीन असा दे पार्टी, बारसो असा दे त्याच्यारी पार्टी. ते ढोपरा फोडून गेलो हा. हो ह्यो माणूस ढोपरा कोणाकडे पार्टी. आज जर गावात गावात गेलात तर सड्यावर जर बघितलं तर रिकाम्या बाटल्या दिसतील, बरं ना, रिकाम्या बाटल्या. आणि ते सडे बघू खय, कारण काय, तुम्ही मुंबईची लोकात राग मानू नका, पण पहिल्यांदा मुंबईवाले चाकरमनी म्हणत तेव्हा त्यांका विचारला काय गावात कधी येतोस, काय तेव्हा सांगत काय गावात, सांगत की नाही. कोणी विचारलं गावात कधी येतोस, काय तेव्हा दाबा सांगत काय या गावात. आणि आता तेच चाकरमनी गावात जाऊन गडगे घालतं, का जमिनीची किंमत कळली. एक सत्य. पण गावी गेलं पाहिजे आपल्या मुलांना घेऊन, बरं ना. आपल्या मुलांना फणसाचं झाड कसं असतं, फणस कसं असतं ह्या दाखवू व्हाया. हो, नाही तर गावात गेल्या पप्पा हे कसलं झाड आहे. हो, हल्लीची पोरगी लई चित्र. त्या दिवशी एक पोरगो आवशी वांगडा शाळेत जायत होतो आणि थंय गर्ल्स हॉस्टेल होता, गर्ल्स हॉस्टेल होता थंय पोरगो म्हणतो मम्मी मम्मी इथे ना आयटम चांगले असतात.
ती मम्मी म्हणतात तुला कसं माहीत? नाही पप्पा नेहमी सांगतात तिथे आयटम चांगले असतात. ते आता काय सांगतात म्हणजे असे बुवानी सांगितलं. पण बाप बघा, आई जशी प्रिय आहे, आज अमेरिकेत गेले, वकील झाले, डॉक्टर झाले, त्यांचे आई वडील कुठे आहेत? वृद्धाश्रमात आहेत. का? त्यांना वेळ नाही देत आहेत आपल्या आई वडिलांना. पण आमच्या जर कोकणात आलात, आपल्या जर कोकणात आता मालवणी वस्ती आहे मी सांगतोय, कोकणात आलात तर दोनच अशा व्यक्ती आहेत ज्यांचे आई वडील वृद्धाश्रमात नाहीत, ते म्हणजे तुम्ही आणि आम्ही, तुमच्या आमच्यासारखे शेतकरी, आणि दुसरे म्हणजे वारकरी, यांचे आई वडील वृद्धाश्रमात नाहीत. बरोबर ना? कोणी सांगितलं आई जशी प्रिय आहे तसा बाप सुद्धा प्रिय आहे. जा पप्पा बोलवतो. आमच्या टायमा गाणी होती, नाच रे मोरा आंब्याच्या वनात रे मोरा नाच. हो. आणि आता गाणी इली भूर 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 फाग दिना कधीन फागला फाग बोल आहे हा. भूर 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 आई मला खेळायला जायचंय जाऊ दे नव, आई मला पेवायला जायचंय जाऊ दे नव, माझा सगळा अभ्यास झालाय जाऊ दे नव. भूर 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 कुर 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 कोरड्या करतात ना कुर कुर, अशी परिस्थिती बदलत चाललेली आहे बघा. कैलासवासी मधुकर लक्ष्मण चव्हाण, कैलासवासी माधवी मधुकर चव्हाण, चव्हाण परिवाराकडून तरुण मित्र मंडळ या गाण्यासाठी हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे लिंगेश्वर पावनादेवी प्रासादिक भजन मंडळ santacruz बुवा कृष्णा काडवे यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि एक फरमाईश आहे, हे स्वरानु चंद्रवा नक्की घेणार गजराचं. सगळे घेऊचे ते पैसे यायचो. गजर गजर. अमरत्वाचा अमर प्याला मिळाला मंडळाला, होत करू अणु तरुण मित्र बांधील समाजाला. मजाल तुमची अशीच राहो तरुण मित्रांवर, मजाल तुमची अशीच राहो तरुण मित्रांवर, मना मनात जनात गाजतय. गजराचं शेवटचं कडवं आहे बघा. अनेक एक सांगणे आता श्री सत्यनारायणाला, अनेक एक सांगणे आता श्री सत्यनारायणाला, उदंड निरोगी आयुष्य लाभो. सत्यनारायण गाराणा घालतोय बघा काय. अरे बा देवा बारा गावच्या बारा लाटीच्या बारा.
वाटीच्या महाराजा, आज तरुण मित्र मंडळाने उपक्रम राबवलेला महाराजा. आज चांगली भजन स्पर्धा त्यांनी आयोजित केलेली आहे महाराजा. आज 26 जानेवारीचा निमित्त साधून त्यांनी डबल बारीचा सामना आणलेला साधलेला महाराजा. त्या सामन्यात दोन बुवा आणलेले आहेत महाराजा गावसून, गुंडू सावंत आणि समीर कदम महाराजा. त्यातले गुंडू सावंत त्यांका सनी लिओन आवडता महाराजा. त्यांका ती भजनात चलत नाही रे महाराजा. त्यांका जरा चांगले गुण दी रे महाराजा. आणि खंय गुलाबजाम दिसलो तर दी रे महाराजा. गाराणं भारी घालते ना, कारण आपल्या कोकणात देवच किया. अमेरिकेत पॉवर, अमेरिकेत टेक्नॉलॉजी, जपानमध्ये पॉवर, आपल्या तरी आपल्या कोकणात घाबरतात का? आपल्या कोकणात देवच किया. नाही घालीत काय तुम्ही सांगा. हो, 96 कुळी असोच की नाही, जातोच की नाही देवळात, गाराणा घालतोस की नाही? मग चुकलं काय माझा गाराणा घातलंय तर? माका तू गाराणीच घाल, वाईट बोलले काय? द्या 100 रुपये गाराण्याचे. बघा, म्हणून सत्यनारायणाला काय सांगतो बघा. दंड निरोगी आयुष्य लाभो सर्व कार्यकर्त्यांना. बघा, हे ज्यांनी या गाण्यातली ज्यांनी शब्द रचना केलेली आहे ते आमचे परममित्र, ज्यांनी मला कॅसेटला सुद्धा गाणी लिहून दिलेली आहेत, ते म्हणजे सन्माननीय राजा दळवी. बघा, त्यांच्या लेखन शैलीतनं ही गाणी लिहिलेली गेली आहेत. म्हणून म्हणते हा, समीर राजाने कवन केले, समीर राजाने कवन केले तुमच्या मंडळावर, समीर राजाने कवन केले तुमच्या मंडळावर. मना मनात जनात गाजतंय मंडळ नाव सर्वांच्या ओठावर, सर्वांच्या ओठावर. मना मनात जनात गाजतंय सर्वांच्या हृदयावर. मना मनात जनात गाजतंय सर्वांच्या हृदयावर, सर्वांच्या हृदयावर. सन्माननीय श्री प्रमोद अर्जुन जाधव तरुण मित्र मंडळ या गाण्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे.